तर कुठेही घाबरून जाऊ नका.
शिवसेना सोलापूर शहर जिल्हा आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ऑनलाईन व कागदोपत्री फार्म नोंदणीचे उद्घाटन जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
तुमचा ऑफलाईन फॉर्म म्हणजे जो आता तुमच्या हातामध्ये आहे तो सुद्धा फॉर्म आहे कलेक्टर साहेबांशी बोलेल. कुठेही घाबरून जाऊ नका. तुमचा ऑफलाईन फॉर्म म्हणजे जो आता तुमच्या हातामध्ये आहे तो सुद्धा फॉर्म गरजेचा आहे.
परिसरातील हजारो महिलांनी आनंदी वातावरणात योजनेचा लाभ मिळण्याकरिता आपले फार्म भरून घेतले.
कलेक्टर साहेबांशी बोलणं झालेलं आहे. ज्या ज्या लोकांचे हातात तुमचे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत, त्या सगळ्यांचे फॉर्म बदलून गेलेले.
या प्रसंगी शिवसेनेचे आदी पदाधिकारी, शिवसैनिक व मोठ्या संख्येने माता भगिनी उपस्थित होते.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आज सोलापूर शहर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म धरून भरून देण्याचा कार्यक्रम शिवसेना पक्षाने हाती घेतलेला आहे. आज तुम्ही बघितलं असाल, सकाळपासूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा आला प्रतिसाद आहे. ज्या दिवशी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ही योजना जाहीर केली त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक प्रचंड मोठा आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण आहे. फक्त त्यामध्ये काही कागदपत्राच्या त्रुटींमुळं योजना सुरू करण्याकरता दोन तीन दिवस गेले, पण त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी जाचक सगळ्या अटी काढून फक्त केशरी रेशन कार्ड असेल, पिवळं रेशन कार्ड असेल, अशा एकदम सोप्या अटी आणून ह्या महिलांना खऱ्या अर्थानं भावाने आणि ओवाळणीची भेट देण्याचं काम केलेलं आहे. शिवसेना पक्षाच्या वतीनं हा पहिला कॅम्प आहे. सोलापूर शहरामध्ये आम्ही अट ए टाइम सहा ठिकाणी या कॅम्पचा शुभारंभ करत आहे आणि ज्या काही सोलापूर शहरातल्या भगिनी असतील त्यांचा मोफत ऑनलाईन पद्धतीनं आणि ऑफलाईन पद्धतीनं फॉर्म भरून देण्याची व्यवस्था आम्ही करत आहोत. याचबरोबर मी सर्व सोलापूर शहरातल्या माता भगिनींना विनंती करतो की तुम्ही कुठेही पैसे देऊन फॉर्म भरण्याची गरज नाही आहे. आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचे कार्यकर्ते आहोत. शिंदे साहेबांनी तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणात मदतीचा हात दिला आहे, तर आमचंही कर्तव्य आहे की आपला फॉर्म मोफत भरला पाहिजे, व्यवस्थित भरला पाहिजे, जेणेकरून आमची एकही भगिनी लाभार्थ्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी नक्की आम्ही घेऊ. आणि फॉर्म भरण्याकरता मी सोलापूर शहरामधील अन्य लोकांना एवढं आवाहन करतो की कुणी आमच्या भगिनींकडनं पैशाची उकळून करत असेल, दहा रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये असे घेणाऱ्या वेगवेगळ्या घटना कानी पडा लागलेल्या आहेत. मी आमच्या शिवसैनिकांना पण विनंती करतो की असं कुठेही आपल्यास आढळलं तर त्या सेतू केंद्र असेल, कुणी जे कुणी पैसे घेणार असेल, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, निमशासकीय कर्मचारी असेल, त्याची गय होणार नाही. शिवसेना स्टाईलने आम्ही त्याला सोडणार नाही, कारण एकीकडे मुख्यमंत्री मोफत योजना आणतात आणि त्यांच्या नावावर जर पैसे उकळण्याचं काम जर कोण करणार असेल तर त्याची गय केली जाणार नाही. मी अजून एकदा विनंती करते करतो की जोपर्यंत सोलापूरची शेवटच्या बहिणीचा फॉर्म भरून होत नाही तोपर्यंत हे शिबिर असंच चालू राहणार आहे. रोज सकाळी दहा वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत हे शिबिर इथं चालणार आहे.
बोले काय काय
या शिबिरासाठी आम्ही आमच्या शिवसेना पक्षाचे काही पदाधिकारी आहेत ज्याला खूप चांगल्या पद्धतीनं लिहिता वाचता येत आहे अशांना आम्ही बसवलोय. आमच्या महिला आघाडीच्या ज्या काही महिला आहेत त्यांना घेतलोय आणि काही कॉलेजच्या युवती आहेत, युवक आहेत यांची सुद्धा मदत आम्ही घेऊन या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण भाग घेतो.
आतापर्यंत किती नोंदणी झाली आणि किती नोंदणीचं उद्दिष्ट आहे?
आज याची सुरुवात झालेली आहे. कमीत कमी सोलापूर शहरामध्ये आम्ही एक लाखपेक्षा जास्त शिवसेना पक्षाकडून नोंदणी आमच्या भगिनींना करून देणार आहे. एवढा नियोजन शिवसेना पक्षाकडून आम्ही केलेलं आहे. हे सगळं करण्याकरता आमचे समन्वयक, आमचे संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत साहेब हे आमच्या पाठीमागं भक्कमपणे उभे असल्यामुळं इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही हे सगळं करू शकतो. आदरणीय शिवाजीराव सावंत साहेबांच्या मदतीमुळं, ताकदीमुळं हे सगळे आम्ही कॅम्प मोठ्या प्रमाणात घेऊ शकतो. तर कुठेही घाबरून जाऊ नका. तुमचा ऑफलाईन फॉर्म म्हणजे जो आता तुमच्या हातामध्ये आहे तो सुद्धा फॉर्म पुरेसा आहे. कलेक्टर साहेबांशी बोलणं झालेलं आहे. ज्या ज्या लोकांचे हातात तुमचे फॉर्म भरलेले आहेत आणि ज्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत त्या सगळ्यांचे फॉर्म भरून गेले घेतले जातील. आज जरी सर्व्हर डाऊन असलं तरी ते उद्या होईल, परवा होईल. हे कॅम्प कंटिन्यू चालू असणार आहे. कधी म्हणजे आता जोपर्यंत चालू असणार आहे.
सही लागते.
त्यामुळे कुठेही गोंधळून जाऊ नका. आपली फक्त हातात पावती घेतल्याशिवाय कुणी जाऊ नका की आपल्याला कुठल्या तारखेला आपण.